नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. या कलियुगामध्ये कुठेही जावा, केव्हाही जावा, तुम्हाला समस्या नाही असा मनुष्य देखील कुठं सापडणार नाही. जीवन जगत असताना अनेकांना वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. काही क्षणिक असतात, काही लांबलेल्या असतात. त्यामुळं अक्षरशः माणसं कंटाळली जातात. त्याला अनेक कारणं आहेत. एकतर काही ज्या समस्या आहेत त्या प्रारब्ध भोगानुसार आपल्याला भोगाव्याच लागतात, पण लोकांना तेवढा दम नाही. लोकांकडं पैसे भरपूर झालेले आहेत, सहन करण्याची लोकांत ताकद नाही आणि उपाय करावा असा वाटत असल्यामुळं केव्हा एकदा पैसे खर्च करतोय, केव्हा एकदा ज्योतिषी, वास्तुशास्त्र, संत महात्मे, लबाड, भोंदू यांना भेटून आपण त्या समस्येतून कसं सुटतो याचा प्रत्येकजण विचार करतो. आणि त्यासाठी तीर्थक्षेत्रीसुद्धा गर्दी वाढलेलीच आहे, परंतु अशा लोकांकडे सुद्धा अगोदर बुकिंग करावं लागतं. पण ज्याने खरोखरच अध्यात्माचा अभ्यास केलेला आहे किंवा त्याला थोडं ज्ञान प्राप्त झालं असेल तर तो अशा भानगडीत पडत नाही. तीर्थक्षेत्री लोक देवाला येतात, परंतु सर्वसाधारणपणे लोकांची चौकशी असती, इथं कोण पत्रिका बघतं का, इथं कोण मार्गदर्शन करतं का, इथं कोण आमच्यावर कोणीतरी वाईट केलं आहे त्याचा प्रतिकार करतं का, अशा फालतू शंका घेऊन लोक देवाच्या दारात येतात, पैसे खर्च करण्याचा प्रयत्न करतात आणि गोंधळलेल्या स्थितीत एखाद्याच्या कचाट्यात सापडले तर मात्र पूर्ण रिकामे होतात. <clears throat> मी या अगोदरसुद्धा सांगितले की समस्या बहुतांशी आपणच आपल्या निर्माण करतो. पाण्यात किंवा पाणी जर मातीमध्ये पडलं तर चिखल होतो आणि हा चिखल जर अंगावर पडला, कपड्यावर पडला तर पुन्हा पाण्याचाच वापर करावा लागतो. म्हणजे आपल्या समस्या आपणच निर्माण केलेल्या आहेत. काही भोग प्रारब्धानुसार आहेत, त्या हळूहळू आज ना उद्या त्या संपणाऱ्या असतात, पण लोक त्या सोडवण्याचा प्रयत्न करत नाही, उपायाकडे जास्त पाहतात. समस्या नाही असा मनुष्य नाही आणि कोणत्याही समस्येला उपाय नाही अशी समस्यासुद्धा नाही. नात्यातील, खात्यातील, जातीमधील या ज्या समस्या आहेत, खरं तर प्रत्येकाने आपल्या बुद्धीनुसार जर त्या सोडवण्याचा प्रयत्न केला, निर्णय घेतला तर काही क्षणात त्या सुटण्यासारख्या आहेत.
तडजोड करता येते, काही प्रश्न सोडून देता येतात, काही ठिकाणी आपण ॲडजस्ट व्हायचं, काही ठिकाणी मोठ्याचं ऐकायचं, काही ठिकाणी सल्ला घेऊन निर्णय घ्यायचा. परंतु लोकांना ह्याच्यापेक्षा भोंदू बाबा, वास्तुविशारद, ज्योतिषी, पत्रिका यांना दाखवण्याचा कल जास्त आहे आणि ते वाटच पाहत असतात, त्यांचा तो व्यवसायच आहे. परंतु आज हजारो लोक या लोकांकडे जातात, परंतु समस्या आहेत तशा आहेत. उलट समस्या असलेल्या लोकांची दिवसेंदिवस संख्या वाढत आहे. देवाच्या दारात येतात, <clears throat> महागडे विधी करतात, <clears throat> या गावाहून त्या गावाला जा, त्या गावाहून त्या गावाला जा, नको ते करतात. पैसा जातो, वेळ जातो, मानसिक त्रास होतो, शारीरिक त्रास होतो, परंतु प्रश्न सुटत नाहीत. प्रश्न सुटणं तसं फार सोपं आहे. एकतर मुळात प्रश्न निर्माण होऊ नये याची काळजी जर घेतली <clears throat> आणि त्यानंतर ज्या समस्या आहेत त्या प्रश्न सोडवायचा जर निर्णय घेतला तर प्रश्न ताबडतोब सुटतात. खर्चिक विधी जर पाहिले तर अंगावर काटा येतो की एवढे पैसे आणायचे कुठून. पण एक आश्चर्य तुम्हाला मी सांगतो, ज्यांनी आत्तापर्यंत अनेक समस्येतून मार्ग निघावा म्हणून ज्या वास्तुशास्त्रज्ञाकडं, ज्या ज्योतिषाकडं, ज्या बुवांकडं, ज्या लफंग्या महाराजांकडं, ज्या स्वतःला उच्च विचार समजणारे जे स्वयंघोषित आहेत महाराज, यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना असं कुणीही सांगितलेलं मला ऐकवण्यात नाही किंवा मला कुणी असं सांगितलं पण नाही की आम्ही यांच्याकडे गेलो आणि त्यांनी आम्हाला असा सल्ला दिला. वास्तविक पाहता समस्या निर्माण होण्याचं मूळ कारण आपणच आहे. अनेक कुटुंबामध्ये अनेक प्रकारचे जे कलह, मतभेद, मनभेद आहेत ते आपल्या वागण्यामुळे निर्माण झालेले आहेत आणि इथून पुढं ते मोठ्या प्रमाणात वाढतच जाणार आहे. कारण हे कलहयुग आहे, कलियुग आहे. तिथं आपलेपणा, माणुसकी काहीही शिल्लक राहिलेलं नाही. फक्त पैसा, संपत्ती याच्यामध्ये लोक गुंतलेले आहेत. आपलं कसं वाढेल आणि समोरच्याचं कसं कमी होईल किंवा आपलं कसं वाढेल आणि समोरच्याला कसं मिळणार नाही असाच लोक प्रयत्न करतात. आणि मग आश्चर्य वाटतं की अनेक लोक माझ्याकडे समस्या घेऊन येतात. सल्ला सांगायचा तर मला अधिकार नाही, कारण आपण तेवढे ज्ञानी पण नाही. परंतु मला एकाने असं सांगितलं नाही की आम्ही या लोकांकडे गेलो, त्यांनी आम्हाला चांगलं वागायला सांगितलेलं नाही. कुणी असा सल्ला दिला नाही की की तुम्ही चांगलं वागा आणि तडजोड करा. मात्र विधीवर भर, एवढा खर्च येईल, तेवढा खर्च येईल, त्यांनी तुमच्यावर असं केलं आहे, प्रयोग केला आहे, त्यांनी तुमच्यावर करणी केली. वास्तविक पाहता असं कधीही घडत नाही. नाहीतर लोकांनी हाच उद्योग केला असता आणि सगळं बळकवण्याचा प्रयत्न केला असता.
म्हणून माझं नागरिकांना, भक्तांना विनंती आहे, प्रश्न जे आहेत असू द्यात, घाबरून जाऊ नका. सगळे प्रश्न आज ना उद्या सुटणार आहे आणि आजची वेळ ही निघून जाणार आहे. वेळ बदलत असती, काळ बदलत असतो, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. थोडा त्रास हा होणारच. पांडवांना त्रास झाला, कृष्णाला त्रास झाला, अनेक देवांना त्रास झाला, साक्षात श्रीकृष्णाला आणि श्रीपाद प्रभूंनासुद्धा खूप त्रास झाला. लोकांचं वाचन नसल्यामुळं लोकांना वाटतं की आम्ही एवढं देवाचं करतो, मग आम्हाला का त्रास होतो? पण तुम्ही जर ठरवलं की आजपासून आपण चांगलं वागायचं, समोरचा कसा वागल तो त्याचा प्रश्न, पण तुम्ही जर चांगलं वागलं तर प्रश्नच निर्माण होणार नाही आणि प्रश्न निर्माण झाले नाही तर तुम्हाला त्रासही नाही. म्हणून तुम्ही ठरवा की समोरचं तुम्हाला काही चांगला सल्ला देणार नाही, तो खर्चिक सांगाल, तुमचे लाखो रुपये जातील, पण तुमच्या समस्या सोडवण्याचा अधिकार कुणालाही प्रारब्धाने आणि देवाने दिलेला नाही. तुमच्या जीवनाचे तुम्ही शिल्पकार आहात. आदरणीय परमपूज्य वामनराव पै यांची जर पुस्तकं वाचली, यूट्यूबवर त्यांचे जर आपण विचार आणि बोल ऐकले तर तुमचे सगळे प्रश्न काही दिवसात संपून जातील. माझी विनंती सगळ्यांना की तुम्ही घाबरून जाऊ नका. प्रत्येक समस्येला उपाय आहे. तुम्ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा आणि उपाय म्हणजे आपल्या वागण्यात बदल करा आणि तडजोड करा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुम्ही ज्या ज्या लोकांकडे गेला असेल तुम्हाला चांगलं वागा असा कुणीही सल्ला दिला नसेल. मी तुम्हाला एक सल्लाच देतो हा की फक्त तुमच्या वागण्यात बदल करा, तुमच्या जवळचा अहमपणा सोडून द्या, तुमच्याकडे जे अज्ञान आहे त्याला ज्ञानप्राप्ती करून घ्या. तडजोड, मोठ्याचं ऐकणं या गोष्टी फार क्षुल्लक आहेत. फक्त तुम्हाला जर प्रश्न सोडवायचा असेल आणि तुम्हाला संकटातून मुक्त व्हायचं असेल तर तुमचे निर्णय तुम्ही घ्या. काही वेळा थोडं नुकसान होईल, पण तो प्रश्न तर संपून जाईल. आणि हा प्रश्न संपवायचा असेल तर त्या प्रश्न संपवण्याचा अधिकार कुणाला नाही. तुम्हीच ठरवा, तुम्हीच बदला, तुम्ही बिघडू नका. आणि ज्या दिवशी तुम्ही बदलाला प्रारंभ करताल, तुमच्या वागण्यात बदल करताल, त्यावेळी हळूहळू प्रश्न कमी होतील आणि आहे ते प्रश्न निश्चित सुटतील. ती बुद्धी तुम्हाला परमेश्वराने द्यावी आणि तुम्ही जे प्रयत्न करताल त्या प्रयत्नाला परमेश्वराने कृपा आशीर्वाद द्यावा, एवढंच. नमस्कार.